प्रचंड प्रमाणामध्ये सांधेदुखी तुम्हाला असेल, सांधेवात असेल, पित्त होत असेल, उरामध्ये जास्त जळजळ होत असेल आणि वात पित्ताचा भयंकर तुम्हाला त्रास असेल, थोडं काही खाल्लं तर पित्ताचा एवढा त्रास होतो, इतकी जळजळ होते का ती भयावह होऊन जाते. असं वाटतं काही खाऊ नये किंवा काही खाल्लं तरी असं वाटतं की का खाल्लं मी, काय खाऊन चुकी करतो की काय, असं जर तुम्हाला वाटत असेल आणि सांधेदुखीवर सांधेवातावरती जर तुम्ही प्रचंड आत्तापर्यंत औषधोपचार केले असतील आणि तरी देखील तुम्हाला गुण आला नसेल तर मी तुमच्यासाठी ही छान अशी पावडर घेऊन आलेली आहे. या पावडरचे काहीही साईड इफेक्ट नाही आहे, उलट ह्या पावडरचे इतके सारे फायदे आहे का ज्यामुळे तुमची हेल्थ जी आहे ती खूप छान राहणार आहे. सांधेदुखी असेल, चार ते पाच वर्षापासून तुमची सांधेदुखी असू दे, सांधेवात तुम्हाला असू दे, परंतु तो सांधेदुखी आणि सांधेवात जो आहे तो अठ्ठावीस दिवसामध्ये क्लिअर होणार आहे ह्या एका पावडरमुळे. ही जी पावडर आहे ही घेतल्यामुळे तुमच्या अंगामध्ये उत्साह वाढणार आहे. तुम्हाला फ्रेश वाटत नसेल, वारंवार तुम्हाला पित्त होत असेल, ॲसिडिटी होत असेल, वारंवार तुम्हाला जळजळ उरामध्ये होत असेल, थोडं खाल्लं तर लगेच पित्त होत असेल आणि तुम्हाला घसा तुमचा एकदम नेहमीच तुमचा खराब राहत असेल आणि अशा वेळेला खूप दवाखाने तुम्ही केले असतील परंतु पित्त जे आहे तुमचं कमीच होत नसेल, शरीरातली उष्णता जी आहे ती कमी होत नसेल, वात पित्त जो आहे तो कमी होत नसेल तर तुमच्यासाठी ही बेस्ट पावडर आहे. ही पावडर जी आहे ती रात्री आपल्याला एक चमचा घ्यायची आहे आणि सकाळी एक चमचा घ्यायची आहे आपल्याला आणि आपले जी सांधेदुखी आहे ती अठ्ठावीस दिवसामध्ये बरी करायची आहे. अठ्ठावीस दिवसाचं चॅलेंज मी तुम्हाला देत आहे. या अठ्ठावीस दिवसामध्ये शंभर टक्के तुमची कितीही दिवसाची सांधेदुखी असू दे ती शंभर टक्के बरी होणार म्हणजे होणारच. कितीतरी लोकांना इतके छान रिझल्ट आलेले आहे या पावडरमुळे. या पावडरमुळे कुठलेही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. पाच वर्षाच्या मुलापासून पंच्याऐंशी वर्षाच्या माणसापर्यंत हे पावडर जी आहे ती आपण देत आहे. कोणाला काहीही साईड इफेक्ट कधीही होत नाही. तुमचे उलट ह्या पावडरमुळे हेल्थ इश्यू जे आहे ते क्लिअर होणार आहे. ही एकच पावडर तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर तुमची स्किन जरी खराब असेल, वारंवार पित्तामुळे तुमची स्किनसुद्धा आपली खराब होत असते, उष्णता वाढली असेल शरीरामध्ये तरी देखील तुमच्या आरोग्यावर खूप मोठा परिणाम होत असतो आणि ही उष्णता कमी करण्यासाठी, शरीरातला वात कमी करण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी, वात वाढला शरीरामध्ये तर सांधेदुखी, सांधेवात अशा प्रकारचे आजार जे आहे ते डोकं वरती करत असताना आणि वर्षानुवर्ष आपण ह्या गोष्टींना तोंड देत असतो. आणि प्रसंगी काय होतं का इतकं त्रासून गेलेलो असतो आपण, इतका पैसा खर्च करतो आपण दवाखान्याला, तरी देखील आपल्याला रिझल्ट येत नाही, म्हणावा तसा रिझल्ट येत नाही.
प्रसंगी आपण तेल का तेल आपण जे आहे पेन किलर खातो आणि पेन किलर खाऊन खाऊन आपली इतकी अवस्था इतकी बेकार झालेली असते, कारण पेन किलरचे आपल्याला साईड इफेक्टसुद्धा माहीत असतात. तुमच्यासाठी ही औषध जे आहे, हे पावडर जे आहे मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. हे जी पावडर आहे ही तुम्हाला रात्री एक चमचा घ्यायची आणि सकाळी एक चमचा घ्यायची. ह्या पावडर कशी ऑर्डर करायची तर स्क्रीनवर जर दिलेला नंबर आहे तो नंबर घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. व्हॉट्सअप मेसेज तुम्ही केल्यानंतर तुमची ऑर्डर जी आहे ती बुक होणार आहे आणि तीन ते सहा दिवसामध्ये तुम्हाला तुमचं पार्सल घरपोच मिळणार आहे. ही बल्क ऑर्डर आहे, इतरांसाठी आपण बल्क ऑर्डरसुद्धा आपण देत असतो. तर ही बल्क ऑर्डर जी आहे ती आता पॅक होत आहे. एक डिटॉक्स पावडरचा बल्क ऑर्डरचा जो पॅकिंग झालेली आहे त्याच्यानंतर आता ही हर्बल पावडर आहे. हर्बल पावडर तुम्हाला रात्रीसाठी घ्यायची आहे आणि डिटॉक्स पावडर तुम्हाला सकाळसाठी घ्यायची आहे. अशा दोन वेगवेगळ्या पावडर आहे. दोन वेगवेगळ्या पावडरी बारा वनौषधीपासून ही बनवलेली पावडर आहे.